Chandsaili घाटात पहाटे दरडी कोसळली, तळोदा धडगाव रस्ता ठप्प. तळोदा सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये शनिवारी सायंकाळपासून सुरू असलेल्या जोरदार आणि अखंड पावसामुळे chandsaili घाटात पहाटेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात दरडी कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. टेमरीबारी पॉईंटवर प्रचंड प्रमाणात दगडमाती आणि मलबा रस्त्यावर कोसळल्याने तळोदा धडगाव मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. दरड कोसळल्याने फक्त वाहनधारकच नव्हे तर पायी प्रवास करणारे वाटसरू देखील अडकले असून घाटमार्ग पूर्णपणे बंद झालाय. स्थानिक नागरिकांनी सांगितले की सातपुड्यात सतत पाऊस सुरू असल्याने परिसरात डोंगराच्या कड्या सैल झाल्या असून दरडी कोसळण्याचा धोका अद्याप कायम आहे. वाहन चालक आणि प्रवासी यांनी संबंधित विभागाने तात्काळ दगडमाती व मलबा हटवून रस्ता सुरळीत करावा अशी जोरदार मागणी केली आहे. दरम्यान प्रशासनाने खबरदारीचा इशारा देत घाट मार्गावर अनावश्यक हालचाल टाळण्याचे आवाहन केले आहे. परिवर्तन चोवीस न्यूज.
पावसामुळे दडली दगडी कोसळलेली आहे, पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही डोग दगडी कोसळलेले आहे ते हटवण्यात यावं, कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत, म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.